गणेशोत्सव म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात बाप्पाची गजरात निघालेली मिरवणूक, ढोल ताशांचा नाद आणि शेवटी भावपूर्ण विसर्जन. पण विसर्जनानंतर उरतो एक मोठा प्रश्न, या मूर्तीचं पुढे काय होतं? आणि यंदा त्यावर मुंबई महानगरपालिकेनं घेतला आहे एक ऐतिहासिक निर्णय. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्ही पाहत आहात Viral Charcha. श्रद्धा जपलीच पाहिजे, पण पर्यावरणाचं रक्षण हेही आपलं कर्तव्य आहे आणि म्हणूनच सुरू झाली आहे पीओपी गणेश मूर्ती पुनर्प्रक्रियेची मोठी मोहीम. दरवर्षी मुंबईत लाखो गणेश मूर्ती विसर्जित होतात. यंदा महापालिकेने समुद्रकिनारे, तलाव आणि कृत्रिम जलतलावातून तब्बल नऊ लाख एकशे ब्याऐंशी पीओपी मूर्तीचे अवशेष जमा केले. या सर्व अवशेषांचं वजन होतं जवळपास एक हजार नऊशे ब्याऐंशी मेट्रिक टन इतकं आणि हे साहित्य गोळा करण्यासाठी तब्बल चारशे छत्तीस ट्रक तैनात करण्यात आले. मूर्तीचे अवशेष चोवीस तासांच्या आत साफ करून थेट पुनर्प्रक्रिया केंद्रात नेण्यात आले. या कामासाठी विसर्जन काळात तब्बल दहा हजार कर्मचारी रात्रंदिवस कार्यरत होते. आता प्रश्न असा, या मूर्तीचं पुढे काय होणार? लहान मूर्तीचे अवशेष स्थानिक पातळीवर वर्गवारी करून प्रक्रिया केली जातील, तर मोठ्या मूर्तीचे तुकडे थेट सी एन डी म्हणजेच कन्स्ट्रक्शन आणि डिमॉलिशन केंद्रात नेले जातील. तिथे या अवशेषांपासून तयार होणार आहे पेवर ब्लॉक्स म्हणजेच फुटपाथ आणि रस्ते बांधकामासाठी वापरले जाणारे साहित्य आणि इतर बांधकामात वापरल्या जाणाऱ्या साहित्य आणि खतासाठी. दोन हजार एकोणावीस मध्ये झालेल्या एका प्रयोगात मूर्तीतील सल्फेट आणि कॅल्शियम कार्बोनेट वेगळं करून खत आणि चॉक तयार करण्यात आले होते. हे सिद्ध झालं होतं. यंदा हीच पद्धत मोठ्या प्रमाणावर वापरली जात आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती पाण्यात सहज विरघळत नाहीत, त्यामुळे पाण्याचा पीएच बदलतो, ऑक्सिजन लेवल कमी होते आणि मासे आणि जलचर प्राणी मरतात आणि त्याचा परिणाम शेवटी मानवी आरोग्यावरच होतो. म्हणूनच दोन हजार वीस मध्ये केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने पीओपी मूर्तीवर बंदी घातली होती. तरीही बाजारात अशा मूर्ती उपलब्ध असल्याने पुनःप्रक्रिया हा उपाय आवश्यक ठरतो. त्यासाठीच मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अमित सैनी आणि घनकचरा व्यवस्थापन विभागाचे अधिकारी किरण दिघवकर यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबवण्यात आली. विसर्जन काळात दोनशे नव्वद कृत्रिम तलाव उभारण्यात आले होते. प्रत्येक तलावाजवळ चोवीस तास कर्मचारी आणि स्वयंसेवक तैनात होते. महापालिकेचं उद्दिष्ट स्पष्ट आहे, श्रद्धेला धक्का न लावता पर्यावरणाची काळजी घ्यायची हेच आपली जबाबदारी आहे. पण केवळ प्रशासन प्रयत्न करतंय म्हणून पुरेसं नाही.
आपल्यासारख्या नागरिकांचंही सहकार्य महत्त्वाचं ठरतं. शक्यतो मातीच्या मूर्तींनाच प्राधान्य द्या. पीओपी मूर्ती घेतल्यास विसर्जनानंतर त्याचे अवशेष योग्य ठिकाणी द्या. कृत्रिम तलावाचा वापर करा आणि एक छोटा बदल आपल्या श्रद्धेला कमी करणार नाही, उलट पर्यावरणाला वाचवणारा आहे. याआधी मुंबई महापालिकेने दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्ये अशी मोहीम राबवली होती. त्यातून हजारो टन अवशेषांपासून पेवर ब्लॉक्स तयार झाले. हे ब्लॉक्स आता शहरातील अनेक रस्त्यांवर वापरले जात आहे. म्हणजेच बाप्पाच्या विसर्जनानंतरही त्याचे आशीर्वाद आपल्याला शहराच्या रस्त्यांवर पावलोपावली साथ देत राहतात. श्रद्धा आणि पर्यावरण यांच्यात संघर्ष नाही, तर संतुलन आहे. आज आपण केलेला छोटासा बदल उद्याच्या पिढ्यांसाठी मोठा ठेवा ठरू शकतो. तर पुढच्या वेळी मूर्ती आणताना हा विचार नक्की करा, बाप्पा माझ्या घरी यावेत पण निसर्गाला त्रास न देता. श्रद्धा आणि पर्यावरण यामध्ये तोल साधणे फार गरजेचे आहे. गणरायाची मूर्ती विसर्जित केलीच पाहिजे, पण त्यातून निर्माण होणारे दुष्परिणाम कमी करणे ही आपली जबाबदारी आहे. मुंबई महापालिकेची ही पुनर्प्रक्रिया मोहीम त्या दिशेने उचललेलं मोठं पाऊल आहे. तुम्हाला काय वाटतं, गणेश उत्सव अधिक पर्यावरणपूरक करण्यासाठी आणखी कोणते उपाय केले जाऊ शकतात? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.